ठाण्यामध्ये आज मनसेच्या वतीनं morcha काढण्यात येणार आहे. ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली असून नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. ठाणेकरांची ही समस्या मांडण्यासाठी मनसेकडून traffic मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मोर्चामध्ये मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह ठाणेकर मोठ्या संख्येनं सहभागी होतील. वाहतूक कोंडीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. ठाण्यात येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये ghodbunder road आणि त्यावरील वाहतूक कोंडी हेच महत्त्वाचे विषय असतील. घोडबंदरवरील वाहतूक कोंडी फुटावी यासाठी परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी मागणी केल्यानंतर पालकमंत्री eknath shinde यांनी आदेश देत सर्व service road महामार्गाला जोडण्यास सांगितलेलं आहे. हे काम सुरू करण्यात आलंय, मात्र याला स्थानिकांचा विरोध आहे. 10हून अधिक सोसायटीच्या सभासदांनी आमदार sanjay kelkar यांची भेट घेत service road महामार्गात समाविष्ट करायला विरोध केलाय. आमदार केळकरांनी त्यांच्या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून काम थांबवण्याची विनंती केली आहे. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात भाजप, मनसे आणि ठाकरेंची shiv sena यांचं मात्र एकमत झालंय.
गायमुखवरून मुंबईच्या दिशेने जात असताना ठाण्यातल्या वाहतूक कोंडीचा परिचय ज्या जंक्शनला होतो ते जंक्शन म्हणजे kapurbawdi junction. मी सध्या त्या जंक्शनला अडकलोय, कारण या जंक्शनवर इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे की वरून जाणारा जो ब्रिज आहे त्याप्रमाणेच खालचा जो रस्ता आहे तो देखील वाहतूक कोंडीमध्ये. आता हा जो रस्ता येतोय तो आहे एका बाजूला गायमुख आहे, त्याचबरोबर वसई विरार, मीरा रोड इथून येणारं हे traffic आहे. जो रस्ता मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावर होणारं traffic यामुळे एक ब्रिज इथे बांधला गेला, ज्या ब्रिजवर देखील वाहतूक कोंडी आहे. आपण बघताय हा कापूरबावडी जंक्शनच्या इथून सुरू होणारा हा ब्रिज आहे, जो ब्रिज थेट माजिवडापर्यंत जातो आणि पुढे थेट कॅडबरीच्या इथे आपल्याला खाली उतरवतो. पण हा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर ब्रिजवर देखील वाहतूक कोंडी आहे, ब्रिजच्या खाली देखील वाहतूक कोंडी आहे. अशाच प्रकारचे चित्र हे कापूरबावडी जंक्शनला रोज असतं, ज्या जंक्शनवर पहिल्यांदा आपल्याला ठाण्यातली वाहतूक कोंडी दिसते आणि हीच वाहतूक कोंडी हळूहळू पुढे माजिवडा जंक्शनला देखील पोहोचते, जी आता तिथे आपण पाहताय हा ब्रिज पुढे majiwada जंक्शनकडे जातोय, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी पोहोचलेली आहे. इथून मुंबईकडे जाणारा रस्ता आहे, इथून mumbai nashik highway ला जाणारा रस्ता आहे आणि या सगळ्याचं जंक्शन म्हणजे majiwada junction. इथे एक खूप मोठा तिरंगा आपल्याला दिवस रात्र फडकताना दिसतो, मात्र त्या तिरंग्याच्या खालीच इथे अनेक वर्षांपासून वाहतूक कोंडी होत असते आणि याचं कारण म्हणजे या रस्त्यावर वेगवेगळे जे इथे जंक्शन आहेत, वेगवेगळे जे रस्ते जोडण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे नेमकं वाहनांना जायचं कुठे याबाबत त्यांची गफलत होते आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. गायमुखपासून सुरू झालेला माझा प्रवास मी पोहोचलो आहे आता मुंबईच्या वेशीवर म्हणजे मुलुंड टोल नाक्यापर्यंत. आणि या टोल नाक्यावर आल्याच्या नंतर एक लक्षात येते की हा प्रवास किती अवघड होता. फक्त 13 किलोमीटरचा हा प्रवास होता आणि जो मी सुरू केला तो 9:15 वाजता. आता जवळपास 1 तास होऊन गेलेला आहे. मध्ये मध्ये मी थांबत आलो, त्यामुळे मी स्टॉपवॉचचा वापर केला आणि स्टॉपवॉच सुरू केलेलं होतं. त्यामुळे आता आपण बघतोय या स्टॉपवॉचमध्ये 1 तास झालेला आहे. आज जरी हा प्रवास आपल्याला 1 तासात पूर्ण झाला असला तरी देखील अवजड वाहनं जर एकदा पुन्हा एकदा सुरू झाले की पुन्हा एकदा तीच कारणं आणि त्याच कारणांमध्ये फसलेला ठाणेकर, thane सिटी म्हणून जाणारा प्रत्येक वाहतूक पोलीस आणि या ठिकाणी असलेला प्रत्येक नागरिक आणि या सगळ्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी होत असते. आणि ही सगळी कारणं आहेत जी मी तुम्हाला दाखवली, ज्या कारणांमुळे ठाण्यामध्ये ghodbunder road असेल किंवा संपूर्ण ठाणे हे वाहतूक कोंडीमध्ये अडकलेलं आहे. कॅमेरामॅन विनय अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
तर अक्षयनं आपल्याला सांगितलेलंच आहे, मात्र या ghodbunder road कोंडीची कारणं नेमकी काय ती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे घेतले जाणारे रात्रकालीन ब्लॉक हे वाहतूक कोंडीचं एक प्रमुख कारण आहे. गायमुख ते फाउंटन हॉटेल घाटाचा रस्ता, खड्डे यामुळे देखील वाहतूक धीम्या गतीनं सुरू असते. जंगल भाग असल्यानं 60 मीटरचा रस्ता करण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. गेल्या 10 वर्षात अमाप परवान्यांमुळे उभ्या असलेल्या असंख्य इमारती हे देखील या वाहतूक कोंडीचं एक प्रमुख कारण सांगितलं जात आहे. केवळ रात्री परवानगी असूनही दिवसभर या मार्गावरून अवजड वाहतूक सुरू असते. मनपा, सार्वजनिक बांधकाम खातं, MMRDA अशा 3 प्राधिकरणांमुळे असलेली रस्त्यांची मालकी यामुळे देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. माजिवडा, कापूरबावडी असे जंक्शन.